संगमनेर तालुक्यामधील पिंपळे येथील पाझर तलावातून चिंचोली गुरव आणि पारेगाव या दोन्ही गावातील शेतकऱ्यांच्या शेतीसाठी जलसंपदा विभागाच्या वतीनं पाणी सोडण्यात आलं आहे. आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेनंतर तात्काळ ही कार्यवाही करण्यात आल्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटला आहे. चिंचोली गुरव आणि पारेगाव परिसरामधील शेती पाण्याअभावी धोक्यात आली होती. रब्बी हंगामामधील पिकांसाठी आवश्यक पाणी उपलब्ध नसल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये होते. मात्र यावर्षी परिसरामध्ये समाधानकारक पाऊस पडल्यामुळे पिंपळे पाझर तलाव पूर्ण क्षमतेनं भरलाय. त्यामुळे या तलावातून दोन्ही गावांसाठी तात्काळ रब्बी आवर्तन सोडावे अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, संजय गांधी निराधार योजना सदस्य रविदास सोनवणे आणि पारेगाव येथील भाजपाचे सुरेश दळवी यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. शेतकऱ्यांची अडचण लक्षामध्ये घेता आमदार अमोल खताळ यांनी तात्काळ जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश देत पिंपळे पाझर तलावातून चिंचोली गुरव आणि पारेगाव येथील शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामाचे आवर्तन सोडण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या होत्या. आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेनुसार जलसंपदा विभागाने पिंपळे पाझर तलावातून वरील दोन्ही गावांसाठी पाणी सोडले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, रविदास सोनवणे, दगेश सोनवणे, सचिन आभाळे, बाळासाहेब माळी, खंडेराव सोनवणे, संभाजी सोनवणे, आबा सोनवणे, अमोल सोनवणे, रमण गडाख, सुरेश गडाख, किशोर गडाख यांच्यासह चिंचोली गुरव आणि पारेगाव येथील मोठ्या संख्येने शेतकरी हजर होते. पाणी उपलब्ध झाल्यामुळे दोन्ही गावातील रब्बी पिकांना जीवनदान मिळणार आहे. शेतीसाठी आवश्यक पाणी वेळेमध्ये उपलब्ध करून दिल्यामुळे चिंचोली गुरव आणि पारेगाव येथील शेतकऱ्यांची मोठी चिंता दूर झाली आहे. पाण्याअभावी अडचणीमध्ये आलेल्या रब्बी पिकांना आता दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहावयास मिळत असून आमदार अमोल खताळ यांनी पाणी पुरवठ्याबाबत दखल घेत ही समस्या मार्गी लावल्यामुळे आणि वेळेवर पाणी भेटल्यामुळे गहू, हरभरा आणि इतर रब्बी पिकांना मोठा दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांचे आभार मानले आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.